ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी या शैक्षणिक संस्थेच्या कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव या प्रशालेतील मंजिरी उमेशकुमार बागल, अन्वय प्रमोद कांबळे, यश संतोष साबळे यांनी 99.60% गुण मिळवून प्रशालेत प्रथम, तर राधिका अमित रांगडे 99.20% गुण मिळवून प्रशालेत द्वितीय, वेदिका गणोजी माने 98.80% गुण मिळवून प्रशालेत तृतीय, सायली राजेंद्र भालेराव 98.40% गुण मिळवून प्रशालेत चौथी, गौरी गोपीनाथ पवार आणि शमिका सुधीर शिंदे 98.20% गुण मिळवून प्रशालेत पाचव्या आल्या आहेत. एकूण 45 विद्यार्थ्यांपैकी 34 विद्यार्थ्यांनी 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेत. तसेच सर्व विद्यार्थी विशेष योग्यता श्रेणी प्राप्त करून उत्तीर्ण झाले आहेत. संस्कृत विषयात अन्वय प्रमोद कांबळे 100 गुण, गणित विषयात अन्वय प्रमोद कांबळे 100 गुण, समाजशास्त्र विषयात वेदिका माने 100 गुण मिळवत प्रथम आले आहेत. यंदा परीक्षेस प्रविष्ट 45 विद्यार्थ्यांची टक्केवारी 90% पेक्षा अधिक गुण प्राप्त 34 विद्यार्थी आणि विशेष योग्यता श्रेणी 78 ते 89% गुण प्राप्त 11 विद्यार्थी अशी आहे. या विद्यार्थ्यांना संस्थेचे सल्लागार आणि पुणे येथील तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीरंग बापट, मुख्याध्यापक राजकुमार मगदूम, पर्यवेक्षक संतोष भोसले, वर्गशिक्षक विनोद टेंबे, सुनील यादव, महादेव वाघमोडे, संदेश जाधव, शांतीलाल आव्हाड, रागिणी जामकर, रामचंद्र भिंगारे, दिलीप मोहिते यांनी मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडखळे, विश्वस्त पेरा जोयसर, जनसंपर्क अधिकारी दीपक लठ्ठा, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य भालचंद्र कांबळे, चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य, प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार मगदूम आणि इतर सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलं आणि कौतुक केलं.